जेव्हा बऱ्या बोलानं सांगून देखील एखादं कार्टं आपलं म्हणणं ऐकत नाही तेव्हा त्याला मुस्कडावं लागतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याचदा काही देशांच्या बाबतीत देखील तसंच व्हावं लागतं आणि त्याच्यामुळे आपला शेजारी असलेला, आपलं नालायक कार्टा असलेला देश म्हणजे पाकिस्तान, याच्या बाबतीत देखील आपल्याला तसंच करावं लागलेलं आहे. परवा रात्री आपल्या भारतीय सैन्य दलांनी पहलगाम हल्ल्याचा एक परिणाम म्हणून पाकिस्तानमधील आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवरती अतिशय प्रिसाइजली, ज्याला मेथड ऑफ एक्झिक्युशन त्यांनी अतिशय प्रिसाइजली वापरली आणि फक्त आणि फक्त दहशतवादी तळांचं डिस्ट्रक्शन केलं, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची आणि कौतुकाची गोष्ट अशी की कुठलाही पाकिस्तानी नागरिक, सर्वसामान्य नागरिक आणि मिलिटरी पर्सन म्हणजेच कुठलाही लष्करी माणूस देखील खरचटला देखील नाही. अर्थात या गोष्टीचं गांभीर्य पाकिस्तानलाही कळायला हवं होतं, मात्र बऱ्या बोलानं समजेल ते पाकिस्तान कसलं. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की लकडी शिवाय मकडी वळत नाही. तीच नालायक असलेली जी मकडी असते ना, जिला लकडी घालावी, माफ करा, जिला लकडी लकडीने मारावं लागतं, अशी पाकिस्तान आहे. त्यामुळे पाकिस्तानने काय केलं की भारताच्या सीमेलगत असलेल्या भागात, मग तो पंजाबचा काही भाग असेल, जम्मू आणि काश्मीरचा काही भाग असेल, तिथे पाकिस्तानने काल रात्रीपासूनच हेवी शेलिंग आणि गोळीबार चालू केला, ज्याच्यामध्ये पंधरा सर्वसामान्य भारतीय नागरिक, ज्यांच्यामध्ये चार लहान लेकरं आणि दोन महिला देखील होत्या, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सोबतच दोन भारतीय जवानांचा देखील यात हौतात्म्य त्यांना आल्याचं कळतंय आणि त्यामुळेच बॉर्डरवरील नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागलेला आहे. एवढं होऊन सुद्धा पाकिस्तानकडे पुन्हा एकदा आपलं सरकार हे इशारे देत होतं, पाकिस्तानला सांगत होतं, मात्र पाकिस्तान बऱ्या बोलानं ऐकत नव्हतं. आणि शेवटी जसं आपले माजी chief of defence staff Manoj Naravane यांनी सांगितलं की हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर आम्ही अजून दाखवणार आहोत. आणि पाकिस्तान सुधारलं नाही, पाकिस्तानला पिक्चर दाखवावा लागलेला आहे. काय झालंय पाकिस्तानमध्ये, तर भारतीय सैन्यांनी थेट आता लाहोरपर्यंत धडक मारलेली आहे. काय झालं, कसं झालं, याच्या आधी जसं मी तुम्हाला सांगितलं की मध्यरात्री पाकिस्तानने हेवी शेलिंग केलं, त्यानंतर पाकिस्तानने दुसऱ्यांदा पुन्हा एकदा कुरापत केली, पहलगामची एक केली, त्याच्यानंतर तेरा दिवस शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, सगळ्यात मोठं नुकसान आपल्याला आज झालं. आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी साधारण दुपारच्या आसपास पाकिस्तानने भारतातील पंधरा ठिकाणांवरती क्षेपणास्त्र डागण्याचा, मिसाईल अटॅक करण्याचा प्रयत्न केलाय. अर्थात काही ठिकाणी त्यांनी ड्रोन देखील वापरण्याचा प्रयत्न केला, मात्र जी आपली एअर डिफेन्स सिस्टीम आहे तिने या सगळ्या हल्ल्यांना यशस्वीपणे परतावून लावले. मात्र ज्या ठिकाणी हे हल्ले करण्याचा पाकिस्तानने प्रयत्न केला, जो प्रयत्न आपण हाणून पाडला, ते ठिकाणं अतिशय महत्त्वाची होती, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं तर आपल्याला श्रीनगर आहे, जम्मू अँड काश्मीर आहे, पठाणकोट आहे, लुधियाना आहे, अमृतसर आहे, अवंतीपुरा आहे, भुज आहे, कपूरथला आहे, भटिंडा आणि जालंधर सारखी महत्वाची शहरं देखील आहे. म्हणजे सगळ्या महत्वाच्या ठिकाणी पाकिस्ताननं कुरापत काढायचा प्रयत्न केला आणि इथे भारतीय सैन्याने या मकडीच्या डोक्यात आता लकडी घालायचं ठरवलं आणि भारताने आपल्या विविध टॅक्टिक्स वापरून पाकिस्तानमध्ये ड्रोन हल्ले आणि बॉम्बस्फोट घडवून आणले, ज्याच्यामुळे पाकिस्तानची A Q nine H Q nine माफ करा एच क्यू नाईन जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे, जी अत्यंत कार्यक्षम असल्याच्या भ्रमात पाकिस्तान जगत होता, ती एअर डिफेन्स सिस्टीम भारताने नेस्तनाबूत केलेली आहे. एवढंच नाही तर पाकिस्तानमधील रडार सिस्टीमला देखील भारताने अतिशय त्यांचं म्हणजे चिंधड्याच उडवलेल्या आहेत, पाकिस्तानचे एका अर्थाने डोळे फोडलेले आहेत. पाकिस्तानला दणका दिला जाणार हे आपल्या सैन्य दलांनी सांगितलं होतं, मात्र पाकिस्तानाच्या जे म्हणतो आपण की पाकिस्तानाने सुधारायचं नाव घेतलं नाही आणि त्याच्यामुळे ही आफत आता पाकिस्तानी जनतेवरती, पाकिस्तान या देशावरती आता ओढावलेली आहे. आपण पहिल्यापासून पाकिस्तानच्या जनतेवर, पाकिस्तानच्या लष्करी भागांवरती, पाकिस्तानच्या सैन्यावर कुठल्याही प्रकारचा अटॅक केलेला नव्हता. मात्र पाकिस्तानी सैन्याने या गोष्टीची समज ही बाळगायला हवी होती, जाण ठेवायला हवी होती, मात्र पाकिस्तानने असं केलेलं नाही. पाकिस्तानने गाढवपणा केला, भारताची कुरापत काढायचा प्रयत्न केला. त्यांना वाटलं की इथे मोदीजी आपल्या एका अटॅकने थोड्याफार नुकसान दाखवून निवडणुकांमध्ये जातील, तर तसं नाहीये. यावेळी जी कमांड आहे ती मोदींच्या हातात नाही, यावेळी कमांड ही पूर्णतः भारतीय सैन्य दलांच्या हातात आहे आणि आर्मी जेव्हा मारते तेव्हा तोंड दाबून सॉलिड मारते आणि त्यामुळे इंडियन आर्मीने, इंडियन नेव्हीने, इंडियन एअरफोर्सने संयुक्तपणे लाहोरपर्यंत धडक दिली. आता पुढे काय होईल ते बघूच यात, जोडलेले राहा. धन्यवाद. जय हिंद.